बोलो मत, सोचो. राजीनामा देऊन हायकोर्ट न्यायाधीशांचा थेट भाजपात प्रवेश.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
गेल्या काही वर्षांपासून केंद्रीय सेवेत वरिष्ठ पदावर असलेले अनेक अधिकारी निवृत्त होताच भारतीय जनता पक्षात प्रवेश करताना आपण पाहिले आहे. त्यात महत्त्वाच्या यंत्रणेतील अधिकारी, न्यायाधीशांचा समावेश आहे. आता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी तर आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि आता थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचे त्यांनी सांगितले. कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभिजित गंगोपाध्याय आता न्यायालयात न्यायदान करण्याऐवजी राजकारण करणार आहेत. त्यासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षाची निवड केली असून 7 मार्च रोजी त्यांचा भाजप प्रवेश होणार आहे. गंगोपाध्याय हे 2 मे 2018 रोजी कोलकाता उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून रुजू झाले होते. 30 जुलै 2020 रोजी त्यांची कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपूर्वी मी हा निर्णय घेतला. रजेवर असण्याच्या काळात मी भाजपच्या संपर्कात होतो, असे देखील त्यांनी सांगितले आहे. न्यायमूर्ती रजेवर असताना ते असे कुठल्या राजकीय पक्षाशी संपर्क ठेवू शकतात, हे या आधी कुणाच्या ऐकिवात नव्हते. न्यायाधीशांच्या सेवा शर्तीत याबद्दल निश्चित उल्लेख असणार आहे. तृणमूलविरुद्ध लढण्यासाठी हेच योग्य व्यासपीठ आहे असे मला वाटले, असे त्यांनी सांगितले आहे. राजकीय प्रवेशाबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिले असले तरी लोकसभा निवडणूक लढवणार की नाही यावर थेट उत्तर देण्याचे टाळले. मी निवडणूक लढवावी की नाही हे भाजप नेतृत्व ठरवेल. ते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. तृणमूलच्या अन्याय आणि भ्रष्टाचाराविरोधात मी लढणार आहे, असे गंगोपाध्याय यांनी सांगितले. बोलो मत, सिर्फ सोचो.
आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.